नमस्कार, मी संगीता, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे भेंडीची भाजी. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. चला वळूया आता रेसिपीकडे. इथे मी अर्धा किलो भेंडी घेतली आहे. भेंडीचे देठ काढून भेंडी छोटी छोटी साईजमध्ये कट करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा साईजमध्ये मी भेंडी कट करून घेतलेली आहे. मिरच्याही कट करून घेतलेल्या आहे आणि लसूण कट करून घेतलेला आहे. आता गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये घालूया 2 मोठे चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये लसूण घालूया आणि हिरवी मिरची घालून घेऊया. छान परतून घेतल्या की त्यानंतर भेंडी घालून घेऊया. भेंडी छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. गॅसच्या मंद आचेवरती मी 5 मिनिट भेंडी अशाच प्रकारे परतून घेतली आहे. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ आणि मिक्स करून घेऊया भेंडी. आणि अजून 5 मिनिटं असेच गॅसच्या मंद आचेवरती छान भेंडी शिजवून घेऊया. आता ही भेंडी तुम्ही अशीही खाऊ शकता चपातीसोबत, भाजीसोबत, किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूटही घालू शकता. आता मी इथे जाडसर शेंगदाण्याचा कूट घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नसेल आवडत तर नका घालू, पण मला आवडतो म्हणून मी घालते. आणि शेंगदाण्याचा कूट घातल्याने भेंडी अजिबातही चिकट होत नाही. शेंगदाणे हे जाडसरच कूट केलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान भेंडी शिजलेली आहे. हे पहा, तयार झालेली आहे आपली भेंडीची भाजी. एका प्लेटमध्ये काढून दाखवते. असेच तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.